नाशिकमधील गोदावरी तीरी पंचवटी रामकुंड परिसरात पुरातन काळातील खंडेराव महाराज मंदिरात आज चंपाषष्ठी निमित्त खंडेराव महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न होत असते. याही वर्षी श्री खंडेराव महाराज यांची यात्रा असंख्य भाविकांच्या साक्षीने सकाळपासून सुरुवात होऊन या यात्रेला नाशिकसह जिल्ह्यातील इतर गावातील लोकांनी हजेरी लावून या यात्रेचा आनंद द्विगुणित केला आणि श्री खंडेराव महाराजांचे दर्शन घेतले.
माझं नाव सोमनाथ वासुदेव बेडे. आपलं नाशिकमध्ये जे पुरातन खंडेराव महाराज मंदिर आहे ते आमच्या वंशजांना स्वयंभू अवस्थेत सापडलं होतं. तेव्हापासून एक 4-5 पिढ्यांपासून साधारण अंतर आहे तेवढं, तर तेव्हापासून आम्ही या सदर मंदिराचं व्यवस्थापन पाहतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी असं 6 दिवसाचं षडरात्र असतं. म्हणजे जसं 9 दिवसाचं नवरात्र देवीचं असतं तसं खंडोबाचं षडरात्र असतं, प्रतिपदा ते षष्ठी. आणि आज चंपाषष्ठीला मोठ्या प्रमाणात उत्सव होतो. आपण मल्हारी मार्तंड म्हणजे महादेवांचा अवतार समजला जातो. मणी आणि मल्ल राक्षसांचा संहार करण्याकरता महादेवाने जन्म घेतला, त्याला मल्हारी मार्तंड म्हणतात. चंपाषष्ठीला आज त्यांचा वध झाला म्हणून आपण आज मोठ्या प्रमाणात कुलधर्म कुलाचार करतो. कुलधर्म कुलाचार म्हणजे आपल्या कुळाचं रक्षण खंडेराव महाराजांनी केलेलं आहे, म्हणून त्याच्याप्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आपण कुळधर्म करतो. मग कुळधर्म करताना आपण खंडेराव महाराजांना बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांदा, नंतर मिरचीचा ठेचा असा नैवेद्य असतो. पुरणाच्या पोळीचा नैवेद्य असतो. चातुर्मासामध्ये ज्यांचं कांदा लसूण वगैरे बंद असतो ते आजपासून कांदा लसूण चालू करतात. नाशिकमधलं अत्यंत पुरातन मंदिर असल्यामुळे नाशिकमध्ये जेवढे जेवढे छोटे छोटे किंवा मोठमोठे जे मंदिर आहेत ते सगळे त्यांच्या पालख्या किंवा मिरवणुका घेऊन या मंदिराला भेटायला येतात. इथपासून मिरवणूक काढून मग त्यांच्या तिथे उत्सव साजरा करतात. तर नाशिकमधलं हे अत्यंत पुरातन मंदिर आहे, त्याचं असं महत्त्व आहे.
यावेळी यात्रा उत्सव समितीचे पदाधिकारी, मंदिर ट्रस्ट यांनी उत्कृष्ट काम केले आणि यावेळी नाशिकसह नाशिक जिल्ह्यातील अनेक भाविकांनी चंपाषष्ठी निमित्त श्री खंडेराव महाराजांचे दर्शन घेतले. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.